मित्रांनो, आज आपण सब्जेक्ट मॅथ्स म्हणजेच याला लॉंग फॉर्ममध्ये मॅथमॅटिक्स असं म्हणतात आणि यावर मॅथ्स या विषयावर आधारित चॅप्टर आहे perimeter अँड एरिया म्हणजेच परिमिती आणि क्षेत्रफळ. तर याच्यावर आपल्याला एक प्रश्न बघायचा आहे. या आधीच्या व्हिडिओसुद्धा आपण याच चॅप्टरवर एक प्रश्न बघितला होता, पण तो प्रश्न वेगळा होता आणि हा प्रश्न वेगळा आहे. तर प्रश्न आहे, एका आयताची रुंदी लांबीच्या तीन छेद पाच पट आहे व त्याचे क्षेत्रफळ सहा हजार चौरस सेंटीमीटर आहे, तर त्या आयताची परिमिती किती, असा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला असतो, विचारला जातो. तर या प्रश्नाला न घाबरता या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. तर आयताबद्दल आपल्याला प्रश्न आहे म्हणून सुरुवातीला आपण आयत काढणार आहोत. इथे मी एक आयत काढते, बी, सी आणि डी. आता आयत कशाला म्हणायचं ते मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आता पण सांगणार आहे या व्हिडिओमध्ये सुद्धा. बघा, ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समान मापाच्या असतात. काय म्हणत आहे मी, ज्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समान मापाच्या असतात आणि प्रत्येक कोन हा काटकोन असतो त्याला आयत असं म्हणतात. प्रत्येक कोन हा काटकोन असतो त्याला आयत असं म्हणतात. ही झाली आपली आयताबद्दलची माहिती. आता आपण प्रश्नाकडे वळूया. प्रश्न काय आहे आपला, की एका आयताची रुंदी लांबीच्या तीन छेद पाच पट आहे. तर बघू आपण इथे रुंदी दिलेली आहे तीन छेद पाच पट, रुंदी दिलेली आहे तीन छेद पाच पट आणि लांबी आपल्याला माहिती नाही आहे. माहिती आहे का, दिलेली आहे का? नाही. म्हणून आपण इथे लांबी मांडणार आहोत एक. आता इथे रुंदीमध्ये तीन छेद पाच आहे, याला छेद आहे पाच, पण आता इथे आपण एक लांबी एक मानली, याला छेद आहे का? नाही. मग आपण इथे एकला एक छेद घेऊ शकतो, म्हणजे एकला एक छेद असतोच, म्हणून इथे आपण छेद एक घेत आहे. मग आता याला आपण सोडूया, याचा तिरकस गुणाकार करूया. पाच एक पाच, तीन एक तीन, म्हणजे लांबी किती आली आपली पाच आणि रुंदी तीन. पण उदाहरण आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने पद्धतीने सोडवण्यासाठी आपण इथे एक चल घेणार आहोत एक्स, कारण इथे आपल्याला पट म्हटलेला आहे. मग पटीच्या स्वरूपामध्ये आपल्याला इथे चल घ्यायचा आहे एक्स, म्हणजेच आपली लांबी काय झाली पाच एक्स आणि रुंदी काय झाली तीन एक्स. मग आता आपल्याला याला सोडवायचं आहे, तर त्याआधी आपल्याला काही सूत्र माहीत असणं आवश्यक आहे. तर आयतावर आधारित सूत्र आहे, एक आहे आयताचं क्षेत्रफळाचं आणि दुसरं आहे आयताची परिमिती. तर आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र लिहिते मी इथे. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी. आणि आयताच्या परिमितीचं सूत्र आहे दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. हे झाले आपले सूत्र. काय म्हणतात त्याला सूत्र. आणि हे सूत्र माहीत असणं फार गरजेचं आहे, याच्याशिवाय आपण उदाहरण सोडवू शकत नाही. आता आपण उदाहरणं सोडवायला सुरुवात करूया. आता आपल्याला इथे लांबी काय आलेली आहे पाच एक्स आणि रुंदी काय आलेली आहे तीन एक्स. तर मग आता आपल्याला इथे उदाहरणामध्ये आयताचं काय दिलेलं आहे, क्षेत्रफळ दिलेलं आहे, म्हणून आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आपल्याला आधी यूज करावं लागणार आहे. इथे लिहिते मी आयताचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी. मग आयताचं क्षेत्रफळ आपल्याला उदाहरणामध्ये किती दिलेलं आहे सहा हजार चौरस सेंटीमीटर. इथे लिहूया सहा हजार चौरस सेंटीमीटर. आणि लांबी किती आलेली आहे पाच एक्स, रुंदी किती आलेली आहे तीन एक्स. मग आता याला आपण असं समीकरण तयार केलेलं आहे. काय समीकरण तयार केलेलं आहे, आयताचं क्षेत्रफळाच्या जागेवर आयताचं क्षेत्रफळ जे उदाहरणात दिलेले आहे ते घेतलं आणि लांबी घेतलेली आहे पाच एक्स आणि रुंदी घेतलेली आहे तीन एक्स. आता याला आपल्याला सोडवायचं आहे. आता पाच पाचने तीनला गुणल्यावर पाच त्रिक पंधरा आणि एक्सने एक्सला गुणल्यावर एक्सचा वर्ग होतो, म्हणजे या बाजूला काय आलेलं आहे पंधरा एक्सचा वर्ग आणि क्षेत्रफळ आहे जसं आहे तसं लिहायचं.
त्यानंतर आता आपल्याला याची बाजू चेंज करायची आहे. पंधरा एक्स वर्ग जो आहे तो पंधरा आपल्याला या बाजूला आणायचा आहे, डाव्या बाजूला, म्हणजे इथे गुणाकारामध्ये आहे तर डाव्या बाजूला आल्यावर भागाकारामध्ये जाणार आहे. म्हणून सहा हजार भागीला पंधरा बरोबर एक्सचा वर्ग जागेवरच ठेवणार आहे आपण. मग आता याला आपण भाग तोडूया. पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ आणि हे जे दोन शून्य आहे याच्यावर जसे आहे तसे देऊन टाकायचे. म्हणजेच एक्सचा स्क्वेअर म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर किती आलेलं आहे आपलं चारशे. किती आलं चारशे. आता चारशे बरोबर एक्सचा वर्ग असं आलेलं आहे. आता याचं काय करायचं आपल्याला दोन्ही बाजूचे म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू दोन्ही बाजूचं काय करायचं वर्गमूळ काढून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही बाजूचे वर्गमूळ काढू, वर्गमूळ काढू. बघा आता इथं एक्सचा वर्ग आहे त्याचं वर्गमूळ काय निघणार आहे एक्स, आणि चारशेचं वर्गमूळ किती निघणार आहे बघा. हे दोन शून्य जर आपण लपवली तर दोन चारचं वर्गमूळ दोन येतं आणि याच्यातलं एक शून्य कमी करायचा म्हणजे चारशेचं वर्गमूळ हे वीस आलेलं आहे. म्हणजे एक्स बरोबर काय आलं आपलं वीस आलेले आहे. मग आता आपण जी रुंदी दिलेली आलेली आहे आणि लांबी आलेली आहे म्हणजे एक्सच्या जागेवर आपण ठेवणार आहे. तर बघा आता इथे रुंदी काढूया आपण. रुंदी बरोबर किती आहे तीन एक्स आहे, म्हणून आपण आता एक्सच्या जागेवर हे वीस ठेवणार आहे. तीन गुणिला वीस बरोबर वीस त्रिक साठ, वीस त्रिक साठ सेंटीमीटर आपली काय आलेली आहे ही रुंदी आलेली आहे. रुंदी किती आली आपली साठ सेंटीमीटर. त्यानंतर आता आपल्याला लांबी काढायची आहे. लांबी बरोबर किती आहे लांबी पाच एक्स आहे, घेऊया पाच एक्स. पाच गुणिला एक्सच्या जागेवर काय घेणार आपण हे वीस घेणार आहे. एक्स बरोबर वीस आले ना आपले, म्हणून पाच गुणिला वीस बरोबर वीसा पंच शंभर सेंटीमीटर. बघा लांबी किती आलेली आहे शंभर सेंटीमीटर आणि रुंदी किती आलेली आहे साठ सेंटीमीटर. आता इकडे आपल्या आयताकडे वळूया. बघा ही रुंदी आहे आपल्या आयताची, रुंदी किती आलेली आहे साठ सेंटीमीटर, साठ सेंटीमीटर.
आणि लांबी किती आलेली आहे? लांबी आलेली आहे शंभर सेंटीमीटर. लांबी बरोबर शंभर सेंटीमीटर. बघा, तर लांबी समोरासमोरील बाजू आपल्या समान मापाच्या असतात, म्हणून ही बाजू एडी जेवढी आहे म्हणजे शंभर आहे तेवढीच बी सी असणार आहे. डी सी साठ सेंटीमीटर आहे म्हणजे रुंदी, तेवढीच आपली ही समोरची बाजू ए बी सुद्धा साठ असणार आहे. म्हणजे समोरासमोरच्या बाजू ह्या आपल्या समान मापाच्या आलेल्या आहेत. आता आपल्याला रुंदी मिळाली आणि लांबी सुद्धा मिळालेली आहे. मग याच्यावरून आपल्याला काय विचारलेलं आहे की आयताची परिमिती किती, त्याच्यावरून आयताची परिमिती आपल्याला काढता येईल. तर काढूया आयताची परिमिती. आयताच्या परिमितीचं सूत्र आपल्याला पाठ असणं खूप गरजेचं आहे. आयताची परिमिती बरोबर दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. आयताची परिमिती बरोबर दोन, लांबी किती आलेली आहे? शंभर सेंटीमीटर. मग कंसामध्ये शंभर घेऊया, अधिक रुंदी किती आलेली आहे? साठ सेंटीमीटर. आधी ब्रॅकेट सोडून घेऊया. शंभर अधिक साठ म्हणजेच एकशे साठ, आणि या कंसाच्या बाहेर कोणतं चिन्ह नाही आहे, दिसत आहे का कोणतं? नाही, म्हणजे इथे गुणाकार असतो, म्हणून इथे गुणाकाराचं चिन्ह घेऊया. दोन गुणिला एकशे साठ बरोबर सोळ दोन्ही बत्तीस आणि हा शून्य जशाला तसाच, म्हणजे आयताची परिमिती बरोबर तीनशे वीस सेंटीमीटर. बघा पर्यायामध्ये आहे का? पर्याय नंबर सी आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे, तीनशे वीस सेंटीमीटर. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. होतं ना अगदी सोपं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच मित्रपरिवारास शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.